सावधान, जर तुम्ही इलेक्ट्रॉनिक बाईक घेत असाल तर हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या. ही जुन्नर लेण्याद्री रोडवर घडलेली घटना आहे. ओला इलेक्ट्रिक बाईकने अचानक चालत्या गाडीत पेट घेतलेला आहे. याच्यावर एक इसम त्याच्या पत्नीसह व मुलासह फिरत असताना अचानक इलेक्ट्रॉनिक ओला ई बाईकने पेट घेतला होता. हे त्या कुटुंबास कळालेही नाही. मागील जे गाडी चालकाने त्यांना सांगितलं की गाडीने पेट घेतलेला आहे, तरी नशीब बलवत्तर कोणतीही जीवितहानी झालेली नाही. JANTA NEWS JUNNAR.
ए सर,
नाही नाही जाईन मला गेल. मारा तरी तरी मारा.
पाणी नको मारू, पाणी नको मारू, बॅटरी बॅटरी असते त्याच्यात.
आता पाणी मारा मग आता काय मारायचं?
मार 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 मार, थोडं मारा, थोडं मार.
मार.
सरक रे बाजूला, सरक त्याच्या मग दूर.
खालून मार ना. दोन मिनिटं.
हे हो का, ओला गाडी नवीन आहे, नवीन.
गाडी उलटी करू का? गाडी उलटी कर ना.
हे हो का.
मार मार मार. जाऊ दे जाऊ दे.
सरळ कर, सरळ गाडी, गाडी सरळ कर.